भारतीय जनता पार्टी सानपाडा विभाग पुरस्कृत समाजसेवक पांडुरंग आमले यांच्या पुढाकाराने साईभक्त सेवा मंडळातर्फे भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. मराठी सण, मराठी संस्कृती जपण्यासाठी भाजपाचे समाजसेवक पांडुरंग आमले यांच्यातर्फे या भव्य दहीहंडी उत्सवाचे मागील 4 वर्षांपासून आयोजन करण्यात येत आहे. सानपाडा विभागातील हा सर्वात मोठा दहीहंडी उत्सव असून या मानाच्या दहीहंडीला सलामी देण्यासाठी नवी मुंबईसह मुंबई, ठाणे, रायगड येथून गोविंदा पथक येत असतात. यावेळी गोविंदा पथकांच्या मानवी मनोऱ्यांचा थरार पाहण्यासाठी सानपाडा वासीय नागरिक देखील मोठी गर्दी करत होते. या दहीहंडी सोहळ्याविषयी आयोजक पांडुरंग आमले यांनी अधिक माहिती दिली.
सर्वात पूर्वी आम्ही साईभक्त सेवा मंडळ आयोजित साई हंडी हीच आमची संकल्पना होती, पण गेली 2 वर्ष, मागील 2 वर्ष आम्ही सोन्याची साई हंडी आम्ही इथे केली होती. आणि आता आमच्या सर्वांच्या लाडक्या आणि लोकप्रिय आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनात, आमचे आधारस्तंभ निलेशदादा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनात आम्ही साईभक्त सेवा मंडळ ही साई हंडी इथे साजरी करत आहोत. आज सकाळपासून 11 वाजल्यापासून इथे भरघोस असा आम्हाला प्रतिसाद भेटत आहे. अनेक गोविंदा पथकं Navi Mumbai, मुंबई, ठाणे, त्याचप्रमाणे पुण्यावरून गोविंदा पथकं इथं आलेली आहेत. काही वेळाने आमच्या इथं ताडवाडी गोविंदा पथक हे येऊन 9 थर लावणार, त्याची सुद्धा त्यांनी नोंद केलेली आहे. म्हणूनच आज खऱ्या अर्थाने आम्हाला असं वाटतं की आमची ही साई हंडी खरोखरच सर्व महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालेली आहे असं आम्हाला खात्री आहे. आणि काहीच वेळाने आमदार मंदाताई म्हात्रे यांचं इथं आगमन होणार आहे. खरोखर गोविंदा पथकांचं इथे उत्कृष्ट असं नियोजन आहे. आम्ही या गोविंदा पथकासाठी सर्व प्रकारे सुरक्षितता सगळी व्यवस्था केलेली आहे. आम्ही त्यांना पुली दिलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांचं आम्ही विमा काढलेला आहे आणि कुठल्या प्रकारची इजा होणार नाही याची पूर्ण काळजी आमच्या सर्व सहकार्याने घेतलेली आहे.